बोला म्हणजे आमदार आणि खासदार बसून तिथे जवळपास एक दोन एक दोन दिवसाआड शिवसेनेमध्ये प्रवेश होतातच आहे पण प्रत्येक वेळेला आम्ही याला धक्का त्याला धक्का अशी काही जाहिरातबाजी करत नाही एक कौतुकाची गोष्ट अशी की ही सगळी जी मंडळी आली आज प्रवेश यांनी घेतला ती मी म्हटलं समाज सुमदा बसलाय कैलास बसलाय बस इकडे यांच्या संपर्कात होती त्यांनी त्यांचं काम पाहिलं शिवसेनेमध्ये मिळत असलेलं प्रेम पाहिलं इतरही काही त्यांना ऑफर होत्या आता या काय ऑफर कशा असतात ह्या तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे पण त्या सगळ्या आमिषाला पाठ दाखवून शिवसेनेकडे शिवसेनेकडचे आज आलेले आहेत आणि साहजिकच आहे असं रोज काही ना काही रोज लोक येत आहेत शिवसेनेची ताकदी वाढते एकूणच ह्या सरकारचा जो काही कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे म्हणजे राज्याचं दिवाळं वाजलं तरी चालेल याचं कारण की आता जवळपास नऊ लाख कोटी नऊ लाख कोटी म्हणजे नवावरती किती शून्य हे सुद्धा फार अवघड आहे जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं हे कसं फेडणार कोण फेडणार कधी फेडणार आणि कर्जातून आपण बाहेर पडल्यानंतर आपली प्रगती कधी करणार कारण हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं पुलांची कामं धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काही विकास पाण्याला तयार नाही एक हा कर्जबाजारीपणा कसा संपवायचा त्याच्यावरती आता अधिक लक्ष देणं हे मांडली शिवसेना उद्धव बाळासाहेब आंदोलनही झालं पण आता जे काही आंतरराष्ट्रीय उमटत आहे काय उमटत भारतीय क्रिकेटपटूंनी हस्तांधोन करण्यास नकार दिला त्यावर असंही म्हटलं जाते की बी सी खेळाडूंवर ही मॅच खेळण्यासाठी नभाव होता असं मला वाटतं सुनील गावस्कर आणि एकूणच भारतीय जनता पक्ष मी त्याला बोगस जनता पार्टी म्हणतो यांचं देशभक्तीचं हे ढोंग उघडं पडलेलं आहे आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करताना अमित शहाचा मुलगा जय शहा ह्याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणारं हे सरकार आहे हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं डिंग आता फुटलेलं आहे म्हणजे खरंच लाज वाटते एक कणखरपणा दाखवायला पाहिजे होता नाही खेळणार काय झालं असतं फरक एशिया कप आम्ही नाही खेळणार कारण मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो तेव्हाही मी हा मुद्दा अधोरेखित केला होता तो परत आज बोलतोय पहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जगभरामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ शिष्टमंडळं ही पाठवली तुम्ही नेमकं तिकडे काय सांगितलं आतंकवादाच्या विरुद्ध आहे कोण करतंय तुमच्याकडे आतंकवाद पाकिस्तान करते आणि आपण बघितलं असेल की सगळी शिष्टमंडळं जाऊन आली त्यांनी तिकडे काय सांगितलं त्यांना तिकडे काय प्रतिसाद मिळाला याच्याबद्दल कोणालाही काहीही सांगितलं गेलेलं नाही महत्त्वाचा मुद्दा की तिकडे तुम्ही काय सांगितलं पाकिस्तान आतंकवाद करतोय आमच्या देशात असं जर का सांगितलं असेल आणि तसं असावं अशी आमची एक कल्पना आहे तर जगातली इतर इतर राष्ट्र हे आपल्या हिंदुस्थानच्या पाठी उभी का नाही राहिली आणि त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळेल की ज्या तोंडाने आपण सांगितलं की आमच्या देशामध्ये पाकिस्तान दहशतवाद फैलावतो आहे दहशतवाद करतो आहे आमच्या नागरिकांचे निष्पाप निरपराध नागरिकांची तो बळी घेतो आहे हे सांगितल्यानंतर एक महिना दोन महिन्या चार महिन्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून त्या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार असाल तर जग तुम्हाला हाच प्रश्न विचारेल की एकदा नक्की ठरवा ना की तुम्ही पाकिस्तानचे मित्र आहात की शत्रू आहात आणि जर का शत्रू असाल तर सगळे संबंध तोडा मग आम्ही तुमच्या मागे उभे राहतो नाही तर आम्ही त्या पाकिस्तानच्या विरुद्ध उभं राहायचं आणि तुम्हीच पाकिस्तान कडे जाऊन के केक खाऊ द्यायचा ही परराष्ट्र नीती ही देशाला तारक आहे असं मला वाटत नाही पण काही प्रतिक्रिया अशाही म्हटल्या की शिवसेना शिवसेनेचे देशाभिमानाचं ढोंग आहे किंवा नाही मी असंही म्हटलं की ज्यांनी ज्यांचं सिंदूर उडालेलं आहे त्यांनी त्यांना त्यांना मी काही किंमत देत नाही कारण असे बकवास करणारे लोकही खूप असतात त्यांना त्यांचा बकवास करून द्या कारण त्यांना देशभक्ती म्हणजे काय हेच माहिती नाही आहे त्यांना फक्त खुर्ची भक्ती माहिती आहे शहा भक्ती माहिती आहे मोदी भक्ती माहिती आहे त्यांनी देश वगैरे हा तर शब्दही उच्चारू नये एकदम मी तर म्हणेन फडतूच माणसं आहेत कोण मला माहिती नाही पण कोणी असले तरी ते फडतूच आहे अतिशय महत्त्वाचा विषय आहे कारण अतिवृष्टी होते आहे हकफुटी होते आहे सगळीकडे आता हे माझे ग्रामीण भागातलेच आमदार आणि खासदार आहेत पंचनामे सुरू झाले असतील पंचनामे सुरू करणार मग त्याच्यानंतर काही असेल ते मोजके काही पैसे की त्या त्या शेतकऱ्यांना वाटून हे मोकळे होणार शेतकऱ्याचं नुकसान झालेलं डोळ्या दिसतंय तरी देखील तुम्ही पंचनामे केल्यानंतर त्याला पैसे देणार माझं तर म्हणणं असं होतं की सरकार करा सर या सरकारने पंचनामे जरूर करावेत करायलाच पाहिजेत पंचनामे करून नुकसान भरपाई ही द्यायला पाहिजे पण तातडीने सरसकट एक काहीतरी किंमत काहीतरी रक्कम ही शेतकऱ्यांना द्यायला काय हरकत होती याचं कारण असं की देवा भाऊ या नावाने तुम्ही करोडो रुपयांची जाहिरात करताय करोडो त्याचा पंचनामा कोण करणार की पैसे आले कुठून पैसे दिले कोणी कशासाठी जाहिरात केली छत्रपती शिवाजी महाराजांना हार किंवा त्यांच्या चरणी फुलं वाहताना जाहिरात करायची ती करोडो रुपये म्हणजे किती कोटी असतील अजूनही त्याची होर्डिंग आहेत तुमच्या सगळ्या चॅनलवरती त्या जाहिराती होत्या सगळ्या वृत्तपत्रात सामना सोडून म्हणजे ही काय माझी नाही पण जाहिराती होत्या हे करोडो रुपये तुम्ही एका दिवसासाठी आणि एका माणसासाठी जर का उधळत असाल तर ते करोडो रुपये माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक पहिल्या प्रथम प्राथमिक मदत म्हणून दिली असती तर काय झालं असतं काय बिघडलं असतं म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत कर्ज काढून तुम्ही दिवाळी साजरी करताय म्हणते ते मी हे म्हणतोय की काय गरज काय होती त्या जाहिरातीची ही एवढी जाहिरात केली परत सांगतो की करोडो रुपये तुम्ही स्वतःच्या जाहिरातीसाठी खर्च केलेत तेच करोडो रुपये माझ्या शेतकऱ्याला एक प्राथमिक मदत की बाबा तुझं सगळंच आता उद्ध्वस्त झालंय काहीतरी प्राथमिक गरज मग तुझी जी काही रीतसर पंचनामा होऊन करून जी काय मदत असेल ती आम्ही करूच पण ही पहिली तातडीची मदत तातडीची म्हणा प्राथमिक मदत ही सरकारने द्यायला हवी होती होतीच उद्योगी तुम्ही देवाभाऊ भाऊ उल्लेख केला तर काल शरद पवार त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमात असं म्हणाले की देवा भाऊ देशाच्या विशेषतः नेपाळमध्ये जे झालंय राज्यकर्त्यांना तिकडच्या दालवून दिलं जनतेनं तर या घटनांमधून काही शहाणपण शिकव सगळ्यांनीच तो शहाणपण शिकण्याची गरज आहे केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांनी नाही तर पंतप्रधानांनी सुद्धा आपल्या आजूबाजूला बघायला पाहिजे कारण परत त्याच मुद्द्यावरती मी येईल बांगलादेशी आम्ही हाकलून बांगला देणार त्याच बांगलादेशांबरोबर तुम्ही क्रिकेट खेळताय त्याच बांगलादेशमध्ये जेव्हा बंड झालं तेव्हा इथे बांगलादेशी चले जेव्हा म्हणतात आणि बांगलादेशच्या परच्युत पंतप्रधानांचा राष्ट्रपतींना पर तुम्ही इकडे सहारा देत आहे आता नेपाळमध्ये हे घडलं पाकिस्तान तर कारवाई करतोच आहे चीन तर टपून बसलेलाच आहे मग तुमचं नेमकं आहे चालले तरी काय कारण सर्वसामान्य माणूस हा शेवटी क्रांती करत असतो नेते नाही करत सर्वसामान्य माणूस करतो त्याच्यामुळे हे जे काही धडे आहेत पुढच्या मागचा शाळणा ही आपल्याकडे म्हण आहे या सगळ्या राज्यकर्त्यांनी लक्ष द्या पाहिलं तर आता काही जे शिंदेकडे गेलेले नगरसेवक यांचे पुन्हा आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहे त्यांच्या घेणार आहात परत काही

Uh, दुष्पनमानत नाही राजकीय राजकारण आहे पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघालेत हे राजकारण सहन करून कोणी करू शकत नाही आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करावं तरीचे होत आहेत केल्या होत्या भूतकाळामध्ये आता करून भूतकाळामध्ये अनेक त्यांनी गोष्टी केल्या होत्या त्या सगळ्या घोषणाची भूत आता त्यांच्या मानगुटीवर बसलेत म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी ते बोलले होते पंधरा लाख रुपये येणार होते स्मार्ट सिटी बोलले होते या सगळ्या भूतकाळातल्या घोषणाची भूतं हे आता त्यांच्या आच्छेदीन आहे

काय प्रॉब्लेम दोन आता गणपती आता आता गणपतीला मी गेलो होतो त्यांनी बोलवलं माझ्या वाढदिवसाला तो आला होता गणपतीला गेलो तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले दसरा मेळामध्ये राज ठाकरे आहे ते तर मी साहजिकच आहे मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा येऊन भेट काका आमचं हे एवढ्या वर्षानंतरच येणे जाणून जाणे लवकरात लवकर एवढं लवकरात लवकर लवकरात लवकर योग्य वेळी चला धन्यवाद हो जरा समोरच्या खाली बसा नासा খাল বছ মানে समोर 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 फोटो दादा दो मिनट समोर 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 बका समोर दादा समोर बका समोर स्टिल स्टिल बस करा की शिषी मागे की तो केला थोडस असं दादा सर का साइड साईड साईड फोटो